आणि माझा विश्वास आहे की ह्या नवीन सुरुवातीतून इंदापूरचा सर्वांगीण विकास करण्यासाठी आपण आपला आशीर्वाद आणि आपलं पवित्र मत हे हर्षवर्धन भाऊंच्या मागे नक्की उभे राहाल तुम्ही. रामकृष्ण हरी. धन्यवाद.
धन्यवाद ताई. देशाचे माजी केंद्रीय कृषी मंत्री सन्माननीय शरदचंद्रजी पवार साहेब या विजयी संकल्प सभेच्या निमित्तानं उपस्थित झाले. त्यांचा सत्कार तालुक्याचे अध्यक्ष ॲडव्होकेट तेजसिंह पाटील, कार्याध्यक्ष महारुद्र पाटील, माननीय अमोल भिसे, सागरबाबा मिसाळ, सन्माननीय अशोकभाऊ गोगरे, ॲडव्होकेट इनायत अली काजी या सर्वांच्या शुभहस्ते या ठिकाणी संपन्न होत आहे. सन्माननीय विलास बापू वाघमोडे, ॲडव्होकेट कृष्णाजीराव यादव.
थरथरे दिल्लीचा दरबार, महाराष्ट्राचा हुंकार थरथरे.
आदरणीय पवार साहेबांचा सत्कार या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं या ठिकाणी संपन्न होत आहे. सर्वांनी टाळ्या वाजवून त्यांचं या ठिकाणी स्वागत करावं.
योद्धा कणखर भारी, घुमू दे तुतारी तुतारी, घुमू दे तुतारी तुतारी, पवार साहेबांची तुतारी, घुमू दे तुतारी तुतारी, घुमू दे तुतारी तुतारी, घुमू दे तुतारी तुतारी, राष्ट्रवादीची तुतारी, घुमू दे तुतारी तुतारी.
धन्यवाद. यानंतर महाविकास आघाडीचे उमेदवार, इंदापूर तालुक्याचे विकास रत्न, आपणा सर्वांचे नेते आदरणीय हर्षवर्धनजी पाटील साहेब यांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी मार्गदर्शन करावं. सर्वांनी टाळ्यांच्या गजरामध्ये भाऊंचं या ठिकाणी स्वागत करावं. सर्वांना विनंती आहे की आपण उभं राहून टाळ्यांच्या गजरामध्ये स्वागत करावं. सर्वांनी उभे राहून टाळ्यांच्या गजरामध्ये हर्षवर्धन पाटील साहेब, हर्षवर्धन जी पाटील साहेब तुम आगे बढ़ो, हर्षवर्धन पाटील साहेब तुम आगे बढ़ो.
आजच्या या प्रचार सभेच्या सांगता सभेसाठी आलेले आपल्या देशाचे नेते आणि आपणा सर्वांचे नेते आदरणीय पवार साहेब, या व्यासपीठावर उपस्थित असलेल्या ज्यांनी आताच आपल्यासमोर मार्गदर्शन केलं त्या संसद रत्न आमच्या भगिनी खासदार सुप्रियाताई सुळे, या व्यासपीठावर उपस्थित असलेले राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार पक्षाचे उपस्थित सर्व सन्मान्य पदाधिकारी, उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचे सर्व सन्माननीय पदाधिकारी, अखिल भारतीय काँग्रेस पक्षाचे उपस्थित सर्व पदाधिकारी, आप पक्षाचे सर्व पदाधिकारी, इतर सर्व RPI वगैरे आमचे सगळे मित्र पक्ष, या सगळ्या पक्षाचे उपस्थित पदाधिकारी आणि एवढ्या प्रचंड संख्येने जमलेले या इंदापूर तालुक्यातला स्वाभिमानी मतदार बंधू भगिनी, पत्रकार मित्रांनी, माझ्या सर्वांच्या सहकारी बंधूंनो, मी सुरुवातीला साहेब या ठिकाणी एक निषेध करणार आहे. एक तासापूर्वी मार्केट कमिटीमध्ये एक सभा झाली आणि त्या फुटलेल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा एक नेता आमच्या पत्रकार बंधूंना म्हणाला की पुढे बसलेली सगळी हे पेड न्यूजवाले पत्रकार आहेत. ह्या वाक्याचा मी जाहीरपणे निषेध करतो, कारण लोकशाहीमध्ये पत्रकारिता ही सगळ्यात महत्त्वाचा घटक आहे आणि ते खरं बोलतात, ते खरं लिहितात, ते तालुक्याचा खरा अचूक अंदाज सांगतात आणि तो तुमच्या बाजूला नाही म्हणून ते पेड न्यूज झाले का? 23 तारखेला ह्या तालुक्यातली जनता दाखवून देईल की पवार साहेबांचा उमेदवार महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये गेल्याशिवाय राहणार नाही, ही आपल्या सगळ्यांची या ठिकाणी खात्री आहे. मी आदरणीय साहेबांचं मनापासून स्वागत करतो, सुप्रियाताईंचं मनापासून अभिनंदन करतो, कारण या इंदापूर तालुक्यामध्ये आमच्यावर जे संस्कार घडले ते आदरणीय भाऊंचे संस्कार घडले, आदरणीय घोलप साहेबांचे संस्कार घडले, आदरणीय पवार साहेबांनी 60-65 वर्ष एक राजकीय भूमिका घेऊन कार्यकर्ते तयार केले आणि आज 4-4 पिढ्या झालं तरी आपण गुन्ह्या गोविंदानं या मतदारसंघामध्ये सगळ्या जाती धर्मांच्या लोकांना घेऊन आपण काम करतोय. साहेब, गेल्या 2 महिन्यापासून आम्ही ज्या ज्यावेळेस गावागावामध्ये जायचो, वाड्या वस्त्यावर जायचो, साहेब हे सगळे कार्यकर्ते भेटायचे, तरुण मुलं भेटायची, महिला वर्ग भेटायचा, शेतकरी भेटायचा आणि त्याच्यासमोर दोनच प्रश्न असायचे. ते पहिल्या आवाजात म्हणायचे, भाऊ आम्हाला तुम्ही पाहिजे, आणि दुसऱ्या आवाजात म्हणायचे, तुम्ही पवार साहेबांच्या बरोबर आम्हाला दोघंही पाहिजे.
मग या सगळ्या कार्यकर्त्यांनी आग्रह धरला की साहेब, आपल्याला पवार साहेबांच्या बरोबर जावं लागेल. आणि साहेब, आपण तर मी जसं राजकारणामध्ये आलो, जसं पदाधिकारी झालो, तसं ज्या ज्या वेळेस तुमची आणि माझी भेट व्हायची, तुम्ही मला चर्चेला बोलवायचा, त्यावेळेस कुठंतरी बाबा हा मुलगा काहीतरी करू शकतो, काहीतरी ह्याच्यामध्ये काम करण्याची एक क्षमता आहे. आणि म्हणून जरी काय यांना त्या निमित्तानं जरी पक्षाची विचारधारणा आपली जरी वेगळी असली तरी साहेबांनी तो मनामध्ये कधी प्रश्न ठेवला नाही. आणि मलाही साहेब म्हणले होते, ज्या दिवशी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष फुटला दुसऱ्या दिवशी माझ्या मनात आलं की आपण साहेबांना फोन करावा, असा विचार करत करत बसलो, तेवढ्यात साहेबांचाच फोन मला आला. मला धडकी भरली की आता काल अशी घटना घडली ना, आपण साहेबांशी काय बोलायचं. साहेबांचा पहिला प्रश्न, हर्षवर्धन कसं आहे, बरं आहे का? आता मला म्हणायचं होतं साहेब आपलं कसं काय, आता काय करायचं असं मला विचारायचं होतं, पण धाडस झालं नाही. तिकडून साहेब म्हणले, हर्षवर्धन चिंता करू नको, राहिली सोयली जरी माझ्यापासून गेली तरी मला शरद पवार म्हणतात मी मागं हटणार नाही, ही भूमिका आज या ठिकाणी मला डबल स्फुरण आलं. आणि म्हणून ज्या ज्या वेळेस साहेबांचा संपर्क झाला, मग ते राज्य सरकारचं काम असेल, केंद्रामधले कायदे करायचं काम असेल, वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट सारखी एक महत्वाची संस्था 2014 साली माझा विधानसभेला पराभव झाल्यानंतर 3 महिन्यामध्ये साहेब मला म्हणले, तुला त्या वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटवर मला डायरेक्टर करायचं आहे. मला एक क्षणभर आश्चर्य वाटलं की मला कसं काय फोन आला. साखर संघामध्ये मला घेतलं, राष्ट्रीय सहकारी संघामध्ये सुद्धा त्या ठिकाणी घेतलं. आणि जे जे राज्याचे ऊस तोडणी कामगारांचे प्रश्न असतील, कामगारांचे प्रश्न असतील, साखर उद्योगाचे प्रश्न असतील, सहकारातले प्रश्न असतील, शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, दुधाचे प्रश्न असतील, या सगळ्या प्रश्नामध्ये आज महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये एकच नेता आहे की जो तुम्हाला न्याय मिळवू देऊ शकतो आणि त्याचं नाव म्हणजे आदरणीय पवार साहेब आहे. सांगतो तुम्हाला साहेब, ही निवडणूक इंदापूर तालुक्याच्या आणि राज्याच्या दृष्टीने एक ऐतिहासिक निवडणूक आहे. ही निवडणूक या महाराष्ट्राला वाचवायचं का बुडवायचं, हे राज्य दिवाळखोरीपासून बाहेर आणून एक उत्तम प्रशासन द्यायचंय का, या राज्यातल्या लाखो शेतकऱ्यांचा संसार प्रपंच जो उद्ध्वस्त झालेला आहे, त्याला उभारी द्यायची का? या राज्यातले नामांकित उद्योगधंदे दुसऱ्या राज्यामध्ये जायला लागले, आपल्या राज्याला आर्थिकदृष्ट्या वरती आणायचे का नाही? आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या 15 कोटी लोकांच्या मध्ये सगळ्या जाती धर्मांची लोक राहतात. सांगतो, 28, 30, 32, 34 इतक्या जाती या महाराष्ट्रामध्ये गेल्या अनेक वर्षापासून राहतात. हा सगळा समाज एक ठेवायचा आहे का नाही आणि या सगळ्या समाजाला विकासामध्ये पुढे न्यायचंय का नाही, हा विचार मला वाटतं उद्याच्या विधानसभेच्या निवडणुकीचा आहे. आणि मला मनापासूनची खात्री आहे, आम्ही सुद्धा प्रशासनामध्ये 20 वर्ष काम केलं. साहेबांनी तर जेवढं वर्ष प्रशासनात काम केलं तेवढं माझं वय पण नाहीये. पण प्रशासन चालवताना कोणताही निर्णय घेत असताना त्या निर्णयाच्या पाठीमागची भूमिका एकच असली पाहिजे की हा निर्णय मला व्यक्तिशः आवडतो का न आवडतो त्यापेक्षा सुद्धा हा निर्णय समाजातल्या शेवटच्या घटकाच्या माणसापर्यंत कसा पोहोचेल हा विचार जो माणूस करतो त्याचं नाव म्हणजे आदरणीय पवार साहेब आहे, सांगतो तुम्हाला. आणि म्हणून साहेब तुम्ही 10-12 दिवस झाला आम्ही बघतोय महाराष्ट्रामध्ये ज्या सभा चाललेल्या आहेत, मला वाटतं 72 का 73वी सभा आहे साहेब आपली ही. तुम्ही हिशोब केला नसेल साहेब, हसतायत सांगतो. म्हणजे आम्ही जर 100 किलोमीटर प्रवास केला तर दुसऱ्या दिवशी 10 वाजता उठायला सांगतो. पण आज पवार साहेबांच्या 84 वयामध्ये सुद्धा एखाद्या 21 वर्षाला लाजेल अशा प्रकारचा उत्साह सुद्धा आज साहेबांच्या मध्ये आहे.